हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आहे बुधवार आणि सकाळी यांना लवकर जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळं त्यांना ते डबा घेऊन गेलेत. चपाती आणि बटाट्याची भाजी बनवून दिली त्यांना. आणि त्या माझ्या मुलीला काही ते खायचं नाही आहे, तिला दुसरंच काहीतरी खायचं आहे, तिला वेगळंच काहीतरी खायचं आहे आणि तिला नको ही चपाती भाजी. आता बघू मी काय बनवते <laughs> दुसरं, चला बनवूया. मग मी काय केलं, <clears throat> बटाट्याची भाजी बनवलेली होती, त्याला मी कुस्करून घेतली, ते एका वाटीमध्ये काढून घेतली. मग ब्रेड होता फ्रीजमध्ये, तो घेतला आणि ब्रेड असा लावून घेतला, त्याच्यावरती बटाट्याची कुस्करलेली एकदम मॅश केलेली भाजी लावली, व्यवस्थित सगळीकडं भाजी लावून घेतली ब्रेडला. आणि त्यानंतर मग हिरवी चटणी मी केली होती, पुदिना, कोथिंबीर आणि लसूण आणि थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ घालून पुदिन्याची चटणी मी करून ठेवलेली असते. मग ती चटणी असते माझ्याकडे, मी नेहमीच बनवलेली राहते. मग ती चटणी घेतली, एका स्लाईसला बटाट्याचं सारण लावलं आणि व्यवस्थित नीट पसरवून घेतलं ते. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या स्लाईसला मी काय लावलं, चटणी लावली आणि चटणीमध्ये ना मी थोडंसं दही टाकले, त्याच्यामुळं त्याचा कलर जो आहे ना तो हिरवागार असा राहिलेला आहे. थोडंसं दही टाकलं की त्याचा कलर तसा राहतो आणि मग त्याच्याने तो हिरवागार दिसतोय.
नाही, व्हिडिओमध्ये इतकं नाही वाटत.
मग त्याच्यानंतर चीज होतं माझ्याकडे फ्रीजमध्ये, मोझरेला चीज होतं आणि अमूलचंही चीज होतं आणि मुलांना तर ते जास्त आवडतं. मग ते घेतलेलं होतं. परत त्याच्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्स होते, ऑरिगॉन होतं, आपल्याला जे पिझ्झासोबत भेटतं तेच होतं माझ्याकडंसुद्धा. मग मी काय केलं, थोडंसं चीज घेतलं, ते किसून घेतलं, हे अमूलचं चीज आहे जे मी टाकते आहे. आणि त्याच्यानंतर मोझरेला चीज आहे, त्याचेही क्यूब्स आहेत छोटे छोटे माझ्याकडं, तेही टाकून घेते आहे. ते पण मी इथं टाकल्या. आणि त्याच्यावरून मग मी थोडंसं काय पसरवलं, थोडंसं मीठ होतं, थोडंसं ऑरिगॉनो आणि चिली फ्लेक्स होत्या, त्या पसरवून घेतल्या आणि हे व्यवस्थित बंद केलं. आणि बघा आता मी काय करते, हे व्यवस्थित बंद करायचं आहे. बघा हे पसरवून घेतलं मी आणि ते असं बंद करायचं आहे, नीट दाबून घ्यायचं याला, याला नीट दाबून घेतलं. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला टूथपिक्स लागतील. इथं मी काय केलं आहे, साधारणतः 9 टूथपिक्स घेतले आहेत. हे बघा, इथं मी 9 टूथपिक्स घेतल्या आहेत आणि त्या व्यवस्थित ब्रेडमध्ये खुपसून घेतल्या आहेत, ब्रेडला व्यवस्थित अशा लावून घेतल्या आहेत खालपर्यंत. म्हणजे आपल्याला जसे क्यूब्स तयार करायचे त्याचे, त्याप्रमाणे त्याला मी 9 ठिकाणी ह्या टूथपिक्स व्यवस्थित खोचून घेतलेल्या आहेत. आणि त्यानंतर मग मी याला चाकूनी व्यवस्थित कापून घेणार आहे, जेणेकरून याच्या अशा क्यूब्स तयार होतील. हे बघा, पण कापताना ना थोडंसं व्यवस्थित कापायचे, नीट काळजी घ्यायची, कारण मग ते तुटतात, तुटायची पण भीती असते ती. त्याच्यामुळं थोडंसं व्यवस्थित त्याला नीट लक्ष देऊन हाताने कापून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याच्या क्यूब्स व्यवस्थित बनतील. हे बघा, मी इथं कापून घेते.
एक दोन माझ्या तुटल्यासुद्धा होत्या, पण काही हरकत नाही. <laughs> हे बघा, ह्या इथं माझ्या कापून झालेल्या आहेत सगळ्या क्यूब्स. व्यवस्थित त्या काढायच्या आहेत. आणि साईडला मी काय केले, बेसन घेतले, बेसनमध्ये थोडंसं मीठ घातले आणि थोडासा खायचा सोडा घातलेला आहे आणि ते बॅटर बनवून घेतले. आपण जसं भज्याला पीठ बनवतो ना, अगदी तसंच मी बनवलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या क्यूब्स आपल्याला डीप करायचे आहेत, व्यवस्थित डीप करून आपल्याला फ्राय करायचे आहेत.
हे बघा, ह्या क्यूब्स आहेत ना, व्यवस्थित आपल्याला बेसन पिठामध्ये घोळवून घ्यायचे आहेत, बॅटरमध्ये बुडवून घ्यायचे आहेत. ह्या व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. वाटलंच आपण चमच्याने त्याच्यावरती बॅटर पसरवू शकतो. आणि साईडलाच मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे आणि आपल्याला हे डीप फ्राय करायचं आहे. आपण वडे करतो ना, अगदी तसंच याला डीप फ्राय करायचं आहे आणि तळून काढून घ्यायचे आहेत. ह्या आपल्या ज्या टूथपिक्स आहेत ना, त्या पण आपल्याला तशाच ठेवायच्या आहेत, त्या काढायच्या नाही आहेत. कारण त्या जर आपण काढल्या ना तर त्याच्या ज्या स्लाईस आहेत ना त्या ब्रेडच्या, त्या कढईमध्येच वेगळ्या होतील आणि मग ते काही व्यवस्थित होणार नाही. त्याच्यामुळे आपल्याला टूथपिक्स ॲज it is ठेवायच्या आहेत आणि एकत्र आपल्याला सोडायचे आहेत. हे बघा, आणि तळून घ्यायचे आहेत. खूप मोठा गॅस ठेवायचा नाही आहे, मीडियम याच्यावरतीच तळायच्यात आपल्याला त्या, म्हणजे आतून बाहेरून व्यवस्थित त्या तळल्या जातील. आणि आतमध्ये जे चीज आपण टाकले ना ते मेल्ट होईल आणि ते मेल्ट झाल्यानंतर खाताना ना खूप छान लागतं, मुलांना तर खूप आवडतं ते. आणि बघा तुम्ही ट्राय करा, कधी ट्राय करून बघा, छान वाटेल, तुम्हालाही आवडेल आणि स्पेशली मुलांनाही खूप आवडेल. कधीतरी करायला ठीक आहे ना.
आणि अशा पद्धतीने मी इथं vada pav shorts बनवून झालेले आहेत. माझ्या मुलीलाही खूप आवडले, तुम्ही करून बघा आणि मला सांगा तुम्हाला कसे वाटले ते. आणि आता दुपारची वेळ झाली आहे, दुपारचा माझा स्वयंपाक झालेला आहे, पण मला मखाण्याची खीर करायची होती. गोड काहीतरी खावंसं वाटलं ना की मी अशी पटकन मखाण्याची खीर करते, लवकर होते. आणि त्यासाठी मी काय केलं आहे, एक कढई घेतली, कढईमध्ये 2 चमचे खसखस घेतली आणि ती भाजून घेतली. आणि खसखस भाजल्यानंतर ना मग मखाणे भाजायचे. मखाणा म्हणजे ना कमळाचं बीज आहे, पण याला आपण सगळेजण मखाणाच बोलतो, कारण याच्यामध्ये खूप प्रोटीन आहे आणि फायबर पण खूप बऱ्याच प्रमाणात आहे. आणि ज्यांना भूक लागतं ना त्यांच्यासाठी तर खूप उपयुक्त आहे हे मखाणा. ज्यांना हाय बीपीची समस्या आहे त्यांनी मखाणा हा रेग्युलर बेसिसवर खायला पाहिजे, कारण मखाणा खाल्ल्यानंतर त्यांचा हाय बीपी बॅलन्स तर राहणारच आहे, पण शरीराला ह्याच्यामुळे जो अपाय होणार आहे तो मखाणा खाल्ल्याने होणार नाही. तो इतका गुणकारी आहे, त्याच्यामध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण जास्त आहे. हे असं एक खनिज आहे की जे रक्तदाब नियंत्रित ठेवतं, संतुलित ठेवण्यात महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळं हे एक पौष्टिक आहे, ते खाल्लं गेलं पाहिजे.
वयोवृद्ध लोकांना दिवसातून 2 वेळा मखाना खाण्याचा सल्ला दिला जातो. याचं कारण असं आहे की याच्यामध्ये कॅल्शियमची मात्रा मुबलक प्रमाणात असते आणि कॅल्शियम हे वाढत्या वयासोबत कमजोर होणाऱ्या हाडांना पुन्हा बळकट करण्याचं काम करतं आणि त्याचा वृद्ध लोकांना, म्हाताऱ्या माणसांना खूप फायदा होतो. त्यामुळं हे खाण्याचा सल्ला दिला जातो आणि याने हाडं बळकट होतात. त्याच्यामुळं आपण सर्वांनी खायला काय हरकत आहे ना. ज्यांच्या शरीरात रक्ताची कमी असते आणि त्यामुळे त्यांना दिवसभर थकवा जाणवतो, अशाने तर मखाना नक्कीच खायला पाहिजे. कारण याच्यामध्ये काय असतं, लोह मात्रा जी आहे लोहाची ती असते, त्याच्यामुळं रक्ताची कमतरता हे भरून काढतं. मखाण्यामध्ये अँटीऑक्सिडंटची मात्रा मुबलक प्रमाणात असते आणि अँटीऑक्सिडंट हा शरीराला आवश्यक असणारा अतिमहत्त्वाचा घटक आहे, ज्यामुळे आपली स्किन उजळण्यात मदत होते आणि आपली हाडं बळकट करण्यास मदत होते.
हे झालेलं आहे बघा आपलं भाजून. मखाण्याचा रंग चेंज होतो किंवा हातात घेतल्यानंतर हे असे फुटतात, हे बघा असे तुकडे होतात त्याचे. मग समजायचं की झालेलं आहे मखाणा भाजून. एक 10 मिनटं लागतं त्याला भाजायला, मंद आचेवरती हे भाजून घ्यावे लागतात. आणि आता हे भाजून झालं, मी काढून घेते आता याला. आता थोडंसं तूप टाकते याच्यात. याच्यामध्ये बदामाचे काप आहेत, हे भाजून घेते. आणि मनुका, आता हे पण काढून घेते.
मखाणे भाजून झालेत. आता याला मी हाताने व्यवस्थित तोडून घेते. हातानेच तुटतात ते. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर थोडंसं मिक्सरमध्ये ना पल्स मोडवर फिरवायचं त्याला, मग बारीक होतात. जास्त बारीक नाही करायचे, हाताने असे चुरले तर हे बघा कसे बारीक होतात. हे एक व्यवस्थित भाजले की चांगले बारीक होतात. आणि मग त्याची आपण खीर करणार आहोत, ती छान होते. मग मी त्याला बारीक करून घेते हातानेच.
आता मी परत तीच कढई ठेवली आहे आणि कढईत 1 कप दूध घालतीये. आधी 1 कप घातलं होतं, परत हे अर्धा कप दूध घालतीये. तुम्हाला जेवढं 2 कप लागत असेल तर तुम्ही 2 कप घालू शकता. आणि त्याच्यामध्ये अर्धा कप साखर घालतीये आणि साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. उपवास असला ना की आपण अशी मखाण्याची खीर अशी पटकन करू शकतो. मखाण्यामध्ये मखाणा हा पौष्टिक असतो, त्यामुळे मखाणा खाल्ला गेला पाहिजे. कधी कधी अशी साबुदाणा वगैरे खायचा कंटाळा आला असला, भगर खायचा कंटाळा आला असला की अशी पटकन होणारी मखाण्याची खीर खाल्ली तरी चालते, छान होते आणि छान लागते. व्यवस्थित फक्त भाजून घ्यायची. आता त्याला व्यवस्थित साखर वितळायची आहे. दूध बघा आता छान उकळले. एक असंच 2-3 मिनटं आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे, उकळवून घ्यायचं आहे चांगलं दूध. आणि मग त्याच्यामध्ये आपली मखाणा असा कुस्करून घेतलेला ना तो मग घालायचा आहे. आता मी याच्यात घालते खसखस भाजलेली आणि मखाणे बघा मी कसं कुस्करून घेतलेलं आहे. गॅस कमी करते आणि बदाम भाजले होते ते घालून घेते. आता एक 5 मिनिटं अशी शिजू द्यायची आहे. खीर शिजत आली आहे. आता मी घालते इलायची पावडर आणि जायफळ थोडंसं किसून घालते.
म्हणजे वास छान येईल याला. आणि आता झाकून ठेवतीये, गॅस बंद करते मी. आणि ही आपली उपवासाची खीर तयार झाली. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला तो मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. उद्या भेटेन नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.